नमस्कार शेतकरी मित्रांनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच काळापासून म्हणजे जवळपास एक 14-15 दिवसापासून प्रत्येक भागामध्ये एक संततधार असा पाऊस चालू होता आणि त्यामुळं जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ओल निर्माण झालेली आहे आणि याच्यामधून पिकांना जे सूक्ष्म अन्नद्रव्य असायला हवीत तर ती भेटत नाही आहेत. तर ती न भेटल्यामुळे बऱ्याचशा समस्या आता इथून पुढं निर्माण होतील किंवा बऱ्याचशा प्लॉटमध्ये ह्या समस्या आता निर्माण झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याच्यातील सर्वात एक प्रत्येक ठिकाणी जी समस्या आढळून आली त्या समस्येवरती आज पहिल्यांदा बोलतो. जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त काही जर समस्या असतील तर त्या समस्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपल्याला समोरचा व्हिडिओ त्या समस्येवर बनवता येईल. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्यांदा जी समस्या आहे तर ती लक्षात घ्या आणि त्यानंतर आपण काय करणार आहोत तर त्याचे उपाय करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या प्रत्येक प्लॉटमध्ये ज्या समस्या दिसून येत आहेत तर ते बघा, प्रत्येक म्हणजे आता कापसाच्या प्लॉटमध्ये आपण जर बघितलं तर नवीन जे पान आहे, आता उदाहरणार्थ जर तुम्हाला जर सांगितलं तर हे बघा, आता हे जे पान आहे तर याच्यावरती काय झालेलं आहे बघा, मॅग्नेशियमची कमतरता आहे. तर मॅग्नेशियमची कमतरता जर असेल तर नेमकं आपल्याला ती कमतरता कशी ओळखायची आणि ती कमतरता कशी भरून काढायची. बऱ्याचदा काय होतं की सल्फरचं जरी प्रमाण कमी असेल तरीही आपल्याला बऱ्याचदा पान पिवळसर दिसतं किंवा नायट्रोजनची जर कमतरता असेल तरीही पान पिवळसर दिसतो. परंतु नायट्रोजन, सल्फर आणि मॅग्नेशियम या तिघांची कमतरता जरी असेल आणि पान जरी पिवळं दिसत असेल तर ह्या ओळखण्याचे ज्या ट्रिक आहेत तर ट्रिक आपण पहिल्यांदा जाणून घेतल्या पाहिजे की आपल्याला हे कसं ओळखता येईल. आणि जर आपण जर हे जर साध्या आणि सोप्या पद्धतीनं जर ओळखलं तर आपल्याला त्याच्यावरती डायरेक्ट उपाययोजना करता येतील आणि या उपाययोजनातून 100% आपल्याला खात्री देतो मी की 100% आपल्याला त्याच्यामधून रिझल्ट भेटणार आहे, कारण की कमी खर्चामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा रिझल्ट आपल्याला याच्या माध्यमातून येणार आहे. तर आता आपण कसं ओळखायचं तर हे लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमच्या पिकामध्ये नायट्रोजनची कमतरता असते, म्हणजेच आपण साध्या भाषेमध्ये सांगायचं जर ठरलं तर ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये युरियाची कमतरता भासते आपल्याला तर त्यालाच आपण शास्त्रीय भाषेमध्ये नायट्रोजन म्हणतो. तर या नायट्रोजनची जर आपल्याला जर कमतरता भासत असेल तर त्यावेळेस तुमचे जे जुनं पान आहे, उदाहरणार्थ आता इथं तुम्हाला ते नायट्रोजनचं पान म्हणजे कमतरता असलेलं पान या प्लॉटमध्ये नाही आहे, परंतु ज्यावेळेस नायट्रोजन कमी असतं त्यावेळेस तुमचं जे जुनं पान आहे तर ते जे आहे तर ते पिवळं दिसतं तुम्हाला, म्हणजे त्याच्यावरती पिवळ्या रेषा दिसतील किंवा तो चांगल्या प्रकारे पिवळं झालेलं दिसेल. परंतु तुमचं जे नवीन शेंडा फुटलेला आहे तो कधीच तुम्हाला पिवळा दिसणार नाही. ही आपली नायट्रोजनची कमतरता आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचा नवीन शेंडा हा तुम्हाला कोवळा दिसेल म्हणजे हिरवा दिसेल तर त्यावेळेस नायट्रोजनची कमतरता असते. आणि पान जर आपलं जर जे जुनं पान जे आहे ते जर आपल्याला पूर्णतः पिवळसर दिसत असेल तर 100% आपल्या प्लॉटमध्ये नायट्रोजनची कमतरता आहे. जर नायट्रोजनची कमतरता जर असेल तर आपण दोन प्रकारे ही कमतरता ही भरून काढू शकतो. पहिल्यांदा जो ऑप्शन आहे तर त्याच्यामध्ये आपण 19 19 19 याचा स्प्रे घेऊ शकतो, किंवा याच्या व्यतिरिक्त सांगतो आपण प्रति 15 लिटर पंपासाठी 100 ग्रॅम युरिया हा फवारणीतून वापरू शकतो, किंवा 2% प्रमाण, 2% प्रमाण म्हणजे 1 लिटरसाठी 2%, जवळपास आपण जर 100 ते 150 ग्रॅममध्ये जरी युरिया घेतला तरी आपल्या पिकाला काही होणार नाही. बऱ्याच जणांना असं असतं की नाही बाबा की असं जर थोडं जर युरिया जर पानावरती जर पडला तर माझं पान करपतं, कपाशी करपते. तर हे बघा, ज्यावेळेस तुम्ही असा सहज युरिया शिपता त्यावेळेस त्याला ओलावा नसतो, तो ओलावा नसल्यामुळे त्याचा जो खताचा जो युरियाचा जो ओलावा आहे तो ओलाव्यामुळे ती पूर्णतः ती जागा काय होते तर ती करपते. परंतु ज्यावेळेस तुम्ही पाण्यामध्ये युरिया मिक्स करता तर त्यावेळेस त्याला ओलावा असतो आणि त्याच्यामुळे ते तुमचं काय होतं, पान करपत नाही. हे गोष्ट लक्षात ठेवा आणि याच्या माध्यमातून तुम्ही तुमची नायट्रोजनची कमतरता भरून काढू शकता. पण आता आपण बघायचं आपल्याला की मॅग्नेशियमची कमतरता, तर मॅग्नेशियमची कमतरता जी आहे तर आता तुम्हाला मी थोडक्यात जवळ येऊन सांगतो. ज्यावेळी आता तुम्हाला दिसेल का नाही दिसेल मला माहीत नाही, परंतु ज्यावेळेस तुमच्या या मध्यभागील जे पानं आहे तर हे जर तुम्हाला जर असं जर पिवळसर दिसत असेल आणि कडा जर या हिरव्या दिसत असतील तर 100% तुमच्या याच्यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर ही मॅग्नेशियमची जर कमतरता भरून जर काढायची असेल तर त्याला सोपा आणि साधी जी पद्धत आहे तर त्याच्यामध्ये आपण सरळ सरळ एका पंपासाठी किंवा 1 लिटर प्रमाण म्हणजे 1 लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅम या पद्धतीने आपण 20 लिटरचा जर पंप जर असेल तर 100 ग्रॅम एवढा मॅग्नेशियम पाण्यामधून फवारू शकतो. ज्यावेळेस आपल्याला एक 5 ते 6 दिवसामध्ये 100% आपल्याला रिझल्ट भेटल्याशिवाय राहणार नाही. कोणतेही महागडी औषध आपल्याला मारायची गरज नाही, टॉनिक मारायची गरज नाही आहे. त्यामुळे आपण या सोप्या पद्धती अवलंबल्या पाहिजे. कमीत कमी खर्चामध्ये शेती करता येते, परंतु शास्त्रीय शुद्ध पद्धतीने आपल्याला ती करता आली पाहिजे. तर या शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपला जो विषय होता सल्फरची कमतरता, तर सल्फरची कमतरता जर भासत असेल आपल्याला तर आपण मार्केटमध्ये अनेक प्रोडक्ट आहे, जसं की sulphur mix, zinc mix, magnesium mix जे प्रोडक्ट आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट म्हणून भेटतात, त्यांचा जर आपण जर वापर केला तर आपल्याला या सगळ्याच मायक्रोन्यूट्रिएंट भरून काढता येईल. आता त्यानंतर बऱ्याचदा काय होतं की पाऊस लागू झाल्याच्या नंतर पातेगळीची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येते. तर ही पातेगळीची जर समस्या जर तुमच्या प्लॉटमध्ये असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ बनवू आणि त्याच्यामध्ये 100% खात्री देतो तुम्हाला कमीत कमी, मी काय बोलतो लक्षात ठेवा, तुम्हाला मी कमीत कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचा रिझल्ट देण्यासाठी सदैव तत्पर आहे. कारण की आपल्याला शेतकऱ्यांचा खर्च कमी करून आपल्याला ही प्रगती करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. शेवटी एकच सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर काही समस्या असेल तर सरळ कमेंट करा, तुम्हाला कुठलीही चुकीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही याची खबरदारी ही माझी आहे. धन्यवाद.